सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांचा एकशे चारवा जयंती सोहळा यशवंत ग्राम कावलगाव येथे मोठ्या उत्साहाच्या वातावरणात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कावलगावचे कावलगावच्या सरपंच सौ उज्ज्वलाताई नारायणराव पिसाळ होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख विशाल कदम, रिपब्लिकन सेना जिल्हा प्रमुख राजकुमार सूर्यवंशी, गजानन धवन, ज्ञानोबा वंजे, नारायणभाऊ पिसाळ, शंतनू जाधव, गोविंद देशमुख, रामभाऊ भालेराव, राजेश सोनटक्के, प्र प्रभू दुधमल, अंकुश पिसाळ, गजानन वाघमारे, अशोक वाघमारे, गजानन साबळे सह आदींची उपस्थिती होती. प्रारंभी सकाळी झेंडावंदन सरपंच सौ उज्ज्वलाताई नारायणभाऊ पिसाळ यांच्या हस्ते करण्यात आले.
साठे समाज मंदिर झालं तर नाही का? झालंय असं माझ्या तरी याच्यात नाही बरं का.
यावेळी समाज मंदिरासाठी एकावन्न हजार रुपये देणगी देण्याचे आश्वासन.
ग्रामपंचायतचे आवर्जून.
डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या थाटामाटात आणि उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. त्यामध्ये कावलगावातील ग्रामपंचायतचे सरपंच सो उज्ज्वलाताई नारायणरावजी पिसाळ या अध्यक्षस्थानी होत्या. त्या सर्वाकडून आणि माझ्याकडून, माझ्या लोकडे परिवाराकडून मी डॉक्टर ज्ञानेश्वर लोकडे मी या येथील उपस्थित असलेल्या माझ्या बांधवांना आणि सर्व गाव कावलगाववासियांना अण्णाभाऊ साठे या जयंतीबद्दल हार्दिक शुभेच्छा देतो, शुभकामना देतो आणि त्यांना पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छासुद्धा देतो.
आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा अध्यक्ष
राजकुमार.
राजकुमार सूर्यवंशी तसेच विशाल भाऊ कदम, जिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, तसेच कावलगावचे नारायणरावजी पिसाळ, गावातील व परिसरातील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावून उपस्थित राहिली. जयंती थाटामाटात पार पाडली, त्याबद्दल संयोजकाचे, गावकऱ्याचे आभार व्यक्त करून मी माझे थांबतो.
आज कावलगाव येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त यांची जयंती थाटामाटात साजरी झाली.
आणि कावलगाववासियांच्या ज्या काही समस्या होत्या त्याच्यावर सुद्धा प्रकाश टाकण्यात आला. मी माझ्या रिपब्लिकन सेना परिवारातर्फे आणि सूर्यवंशी परिवारातर्फे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
कावलगाव या ठिकाणी खूप मोठ्या उत्साहामध्ये अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारावी जयंती आनंदामध्ये साजरी करण्यात आलेली आहे. त्यामुळं या जयंतीमध्ये प्रमुख पाहुणे आपले समाजसुधारक सूर्यवंशी साहेब पूर्ण इथून आलेले आहेत, जिल्हा अध्यक्ष ते पण आले, धानोरचे आमचे सरपंच कैलासराव वाघ, सेनेचे आमचे सर डॉक्टर रोकडे साहेब यांनी खूप मेहनत घेऊन चांगल्या पद्धतीने अण्णाभाऊ साठे यांची जयंतीचा कार्यक्रम थाटामाटात साजरा केला. या जयंतीनिमित्त या जयंती मंडळाला पूर्ण आमच्या कावलगाव वासियाच्या वतीने आम्ही जयंती मंडळाला हार्दिक शुभेच्छा देतो. पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा.
ताकद सुद्धा पाहिजे. म्हणून या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या पोवाड्यामधून, आपल्या कादंबरीमधून लोकांच्या मनोरंजन करून, विशेष करून एखादा अडाणी माणूस काय घडू शकतो, काय बदल घडू शकतो. आताच गणेश गुरुंनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा एखाद्या माणसाची नोंद घेतो त्यावेळेस विचार करण्यासारखी गोष्ट आहे, परंतु आपल्याला विचार करण्यासारखी ताकद आपल्या बुद्धीमध्ये आहे का हा विचार आधी करा. ज्या आंबेडकरामध्ये आहे, ज्यांनी आपल्याला संविधान दिलं, जे की जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे असं आपण मानतो, मानतो म्हणजे आहेच, त्या महामानवानी एखाद्या अडाणी माणसाला तुझ्या या वाणीमधून, तुझ्या या बोलीमधून हे जग सुधरू शकतं जेव्हा म्हणतो त्यावेळेस विचार करा, त्या माणसाच्या त्या पोवाड्यामध्ये, त्या काव्यामध्ये किती ताकद असेल. म्हणून त्या माणसाचे गुण आपण काय घेणार? प्रत्येक महामानवाची जयंती साजरी करायची, डीजे लावायचा, दारू प्यायची, नाचायचं, संपलं. माझा अण्णाभाऊ साठे एवढ्यात आवळून घेतला.
हा न होता, हा प्रश्न न येता तुम्ही त्या माणसावरती आवर्जून त्यांची मिरवणूक काढलीच पाहिजे. मिरवणूक काढूनही अशी माझी अजिबात इच्छा नाही, मिरवणूक निघालीच पाहिजे. पण ती मिरवणूक निघते वेळेस आपण जी काय आपली पुरातन संस्कृती आहे त्या संस्कृतीनुसार काढा, जेणेकरून की तुमच्याकडे चार लहान मुलं.